आत्ताची अजून एक महत्त्वाची बातमी येते सर, Aambegaonमधून Dilip Walse Patil हे विजयी झालेले, अत्यंत महत्त्वाची बातमी आपण आता बघतोय. Aambegaonमधून Dilip Walse Patil हे विजयी झालेले आहेत.
हे विजयी झालेले आहेत याचा अर्थ असा आहे की शरद पवारांनी Aambegaonमध्ये ज्या पद्धतीचं एक भावनिक आवाहन हे केलं ते कुठेतरी Aambegaonच्या लोकांनी म्हणजे तितकं त्याला सपोर्ट दिस करताना दिसत नाहीयेत. आंबेगावकरांनी शेवटी दिलीप वळसे पाटलांच्याच पारड्यामध्ये आपली मतं टाकली आहेत, दान टाकलेलं आहे आणि त्यामुळे दिलीप वळसे पाटील हे विजयी झालेले आहेत. आणि त्याचबरोबर आता तू जे म्हणत होतीस ना की चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे उद्धव ठाकरेंना की तुम्ही आमच्यामध्ये येत असाल तर जनतेला आनंदच होईल, ही ऑफर मला नाही वाटत. कारण त्याच्यानंतर चंद्रकांत पाटील असं म्हणतात की पण पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलंय, याचा अर्थ चंद्रकांत पाटील आता उद्धव ठाकरेंना डिवचताय असा याचा अर्थ आपण घ्यायला लागेल. कारण आता त्यांना गरजही नाही उद्धव ठाकरेंची. आता तुम्ही आमच्याकडे येऊन काय करणार आहात? जेव्हा या-, यायची गरज होती तेव्हा तुम्ही आलेले नाही आहात, म्हणून हे डिवचणं आहे की तुम्ही आलात तर जनतेला आनंद होईल, पण पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलंय, त्यामुळे आता आम्हाला विचार करावा लागेल.